नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी म्हणजे तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. मित्रांनो, पीक विमा जमा होण्यास सुरुवात, बघा यादीमध्ये तुमचे नाव आहे का? मित्रांनो, आता पीक विमा वाटपास सुरुवात झालेली आहे आणि खरंच या पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे का किंवा यादीमध्ये तुमचं नाव आहे का, संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला ही सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, आता राज्य सरकारने भलेही कर्जमाफी केली नाही, परंतु शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी मोठा निर्णय घेण्यात आला आहे. ते म्हणजे असा की राज्यातील चौसष्ट लाख शेतकऱ्यांच्या खात्यात आतापर्यंत थकीत असलेला रब्बी आणि खरीप हंगामी पिकांचा दोन हजार आठशे बावन्न कोटींचा पीक विमा निधी वाटपाची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे, जे की शेतकऱ्यांच्या डायरेक्ट खात्यामध्ये वर्ग करण्यास सुरुवात मंजुरी देखील दिलेली आहे. राज्य शासनाने पीक विमा कंपन्यांना सुद्धा या विषयीचे आदेश दिलेले आहेत. या लाभामुळे शेतकऱ्यांना एक आर्थिक स्थिरता मिळेल. या मंजूर झालेल्या निधीचे वाटप हे वेगवेगळ्या टप्प्यामध्ये हंगामनिहाय केले जाणार आहे, जे तुम्ही खालीलप्रमाणे बघू शकणार आहात. दोन हजार बावीसमधील खरीप आणि दोन हजार बावीस तेवीसमधील रब्बी हंगामासाठी पात्र शेतकऱ्यांना दोन पॉईंट सत्त्याऐंशी कोटी रुपयांच्या पीक विम्याची नुकसान भरपाई मिळणार आहे. दोन हजार तेवीसच्या खरीपाच्या हंगामासाठी नुकसान भरपाई करण्यासाठी एकशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांच्या निधीला मान्यता मिळाली आहे. या हंगामामध्ये पंचनाम्यानुसार अतिवृष्टीने आणि दुष्काळाने नुकसान झालेल्या शेतकरी बांधवांना लाभ दिला जाईल. दोन हजार तेवीस आणि चोवीस या वर्षात ज्या शेतकऱ्यांच्या खरीप हंगामातील पिकांचे नुकसान झाले अशा शेतकऱ्यांना त्रेसष्ट पॉईंट चौदा कोटी रुपयांचे नुकसान भरपाई खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तसेच हिवाळी हंगामातील पिकांची सुद्धा नुकसान भरपाई यामध्ये समाविष्ट असेल. मित्रांनो, लॉग इन झाल्यावर तुम्हाला तिथे वर्ष आणि हंगाम दाखवण्यात येईल. तेथे तुम्ही हंगाम आणि पीक विम्याचे वर्ष टाकून तुमचा पीक विमा मंजूर आहे का याची माहिती मिळवू शकता. जर तुम्ही अपात्र असाल तर तुम्हाला आधीच लाभ मिळाला मिळाला असेल, किती रक्कम मिळणार, किती रकमेचा आधी लाभ घेतला, तुमचे पीक कोणते होते याविषयी सविस्तर माहिती तुम्ही देऊ शकता. मागील काही दिवसांमध्ये कर्जमाफी करण्यासाठी राज्यभर आंदोलने करण्यात आली होती. त्यावरून सरकारचे डोळे उघडले आणि शेतकऱ्यांना कर्जा खर्च आर्थिक मदतीची आवश्यकता आहे याची जाणीव झाली. त्यामुळे फूल नाही तर फुलाची पाकळी म्हणत सरकारने आता चौसष्ट लाख शेतकऱ्यांना पीक विमा वाटपास सुरुवात केली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता शेतकऱ्यांना कर्जमाफी तर झाली नाही, परंतु पीक विमा जो आहे तो देण्यात येत आहे असे आता समोर आलेले आहे. तर मित्रांनो, अपेक्षा करतो की माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.